मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 19 जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सुखदा आणि सार्थक हे सोनचाफ्याचं झाड लावित असतात. तेव्हा आता सुखदा आता सार्थकला म्हणत असते की सोनचाफ्याचं झाड आपल्या घरी असलं हे गरजेचं आहे आणि ते असलंच पाहिजे. तेव्हा आता सार्थक आता सुखदाला म्हणत असते की या सोनचाफ्याच्या झाडापासून माझ्या खूपच जुन्या आठवणी जुडल्या आहे. आता हे सर्व या दोघांच्या गोष्टी आता आदर्श आणि सुधा हे ऐकत असतात. तेव्हा आता आदर्श आणि सुधा म्हणते की या दोघांच्या मैत्रीला कोणाचीही नजर नाही लागावी आणि या दोघांची मैत्री ही कधी तुटायला नको. आता सुधासुद्धा खूपच सार्थकला बघून खूपच खुश झालेली असते. आता इकडे एक मुलगी रस्त्यावरून जात असते, तेव्हा तिच्या मागे एक वेडा व्यक्ती दगड घेऊन धावतो. तेव्हा आता एक मोठी गाडी ही येऊन उभी राहते आणि आता त्यातला एक व्यक्ती म्हणतो की आता कल्याणीताई आल्या ना तर आता सर्व काही ठीक होईल आणि या वेड्या व्यक्तीलासुद्धा त्याच ठीक करणार, आता सर्व काही ठीक होणार. तेव्हा आता कल्याणी म्हणजेच आता आपल्याला आनंदीची एंट्री आता कल्याणी म्हणून या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. आता कल्याणी म्हणजेच आनंदी त्या गाडीमधून उतरते आणि त्या वेड्या व्यक्तीला ती पाणी देते आणि त्याला शांत करते आणि तो वेडा व्यक्तीसुद्धा आता पूर्णपणे शांत झालेला असतो. तेव्हा आता त्यातला एक व्यक्ती म्हणतो की कल्याणी ताई या एकदम सोनचाफ्यासारख्या आहे आणि या जिथेही जाईल तिथे आनंदच पसरून देतात आणि सर्वीकडे खूपच आनंद आनंद असतात. आता असं तो व्यक्ती म्हणत असतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार? आता आनंदीची एंट्री म्हणजेच कल्याणी म्हणून या नावाने या मालिकेमध्ये झालेली आहे. पुन्हा या मालिकेमध्ये आपल्याला नवीन नवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.